नमस्कार, मी दामिनी. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you. तुम्ही एवढा चांगला मला सपोर्ट केलं, एवढा छान रिस्पॉन्स दिला त्याच्यासाठी. आणि सॉरीसुद्धा, हा व्हिडिओ मी थोडा लेटच पोस्ट करते आहे. चला तर मग सुरू करूया. यासाठी मी घेतलं आहे खणाचं कापड आणि त्यासोबत अस्तर सॅटिनचं कापड घेतलं आहे आणि लेसच्या बदली तुम्ही खणाच्या बॉर्डरचं कापडसुद्धा वापरू शकता. आणि त्याचबरोबर मोठी लेस आणि छोटी लेस दोन प्रकारच्या मी लेस इथे वापरते. आणि मी इथे ह्या पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. पाकळ्या तयार करण्यासाठी तुम्ही ह्या आधीचे व्हिडिओ बघू शकता. एक पाकळी साधारणतः 5.5 इंच उंची आणि रुंदीला 4 इंचाची आहे. अशा मी टोटल 18 पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. आणि इथे हा सर्कल मी आधीच तयार करून घेतला आहे. हा साधारणतः 14 इंचाचा सर्कल आहे आणि त्याच्या खाली मी तिथे नॉन वोवनचं फॅब्रिक वापरलं आहे. आणि हा चौकोन मी 17 इंचाचा तयार करून घेतला आहे. वरती खणाचं कापड, खाली अस्तर आणि मध्ये नॉन वोवनचं फॅब्रिक असं यूज केलेलं आहे. आणि सगळ्यात आधी ह्या चौकोनाचा मी मध्य काढून घेते. तसाच ह्या गोलातसुद्धा मध्य काढून घेतला आहे. आता हे दोन्ही मध्य एकावर एक असे जोडून जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्या बाजूने चॉकच्या साहाय्याने आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हे असं मध्य काढून घेतल्यामुळे आपलं ते बरोबर सेंटरमध्ये लोटस तयार होईल. आणि आता जो आपण गोलाकार आकार काढून घेतला आहे त्याच्या अंदाजे अर्धा इंच आतमध्ये आपल्याला पाकळ्या सगळ्या जोडून घ्यायच्या आहेत. ह्या पाकळ्या जोडताना मध्ये आपल्याला एक असा टक्स देऊन घ्यायचा आहे. त्याने काय होईल, आपल्या पाकळ्या थोड्याशा अशा उभ्या राहतील. ही एक पाकळी मी जोडले, तशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्यासुद्धा पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. मध्ये थोडंसं अंतर ठेवलं आहे. तुम्हाला जर एकदम असं चिकटून चिकटून भरगच्च हवं असेल तर तुम्ही भरगच्चसुद्धा घेऊ शकता.
इथे मी आता ह्या सगळ्या पाकळ्या जोडून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटसुद्धा करा. तसे एक लेअर झाले. तशाच पद्धतीने मी आता मध्ये जो स्पेस ठेवला होता त्याच्यावरती बाकीच्या पाकळ्या घेऊन हे असं अटॅच करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपला मगाशी आपण जो सर्कल दाखवला मी तो आता परत सेंटरला बरोबर घेऊन आपल्याला तो सुद्धा जोडून घ्यायचा आहे. ह्या ज्या काही पाकळ्या आहेत, पाकळ्या, सर्कल आणि चौकोन, ह्या सगळ्यांचा जर तुम्हाला फुल स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, नक्की जाऊन बघा. आता हा सर्कल जॉईन केल्यावरती त्याच्यावरती मी आता लेस अटॅच करते आहे. तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची तुम्ही लेस अटॅच करू शकता. आणि इथे मी जे सॅटिनचं फॅब्रिक वापरलं आहे त्याच्याबदली तुम्ही पिंक कलरचं किंवा रेड कलरचं तुम्हाला किंवा तुम्हाला कोणत्या कलरचं हवं असेल त्या कलरचं तुम्ही खणाचं फॅब्रिकसुद्धा वापरून घेऊ शकता. ह्या अशा पद्धतीने आपलं लोटस तयार झालं आहे. आता त्याला मी इथे बेल्ट म्हणून इथे कॅनव्हास पट्टी वापरली आहे. कॅनव्हासची बॉटम पट्टी असते ती वापरली आहे. तुम्ही can can पट्टीसुद्धा यूज करू शकता. इथे मी सर्कलला अटॅच करून त्याचं मेजर घेतलं आहे आणि ह्याच्यावरती नंतर मी ग्रीन कलरचं कापड लावणार आहे. तुम्हाला असंच प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा वेगळ्या कोणत्या कलरचं वापरायचं असेल तर वापरू शकता. त्या कॅनव्हास पट्टीला लेससुद्धा अटॅच केली तरी अगदी छान दिसतं. इथे मी हे आता खणाचं कापडाचं घेतलेली आहे, पट्टी घेतली आहे. ही जी उंची साधारणतः 7 इंच घेतली आहे आणि त्याला एका साईडनी फोल्ड करून घेतलं आहे ते. ती आता पट्टी आहे ती आपल्याला फ्रील तयार करायची आहे खाली चौरंगाच्या भोवती. तर यासाठी मी अस्तरवरती हे खणाचं फॅब्रिक घेऊन आता चुण्या पाडून फ्रील तयार करते आहे.
ह्या अशा पद्धतीने पूर्ण फ्रील तयार करून घेतली आणि त्याच्यानंतर मी आता इथे लेस वापरते आहे फ्रीलला. तुम्ही खणाचे काठ वापरले तरीसुद्धा छान दिसेल. अशा पद्धतीने आपण मगाशी जी शिलाई मारून घेतली होती त्याच्यावरतीच आता ही लेस अटॅच करते आहे. त्याने अगदी आपलं कापड फिनिशिंगला येईल. सगळ्या फ्रीलला मी आता हे अटॅच करून घेतलं आहे. आता हे जे काही वरती अस्तर दिसतंय ते आपण झाकण्यासाठी मी इथे जवळपास 3 इंचाची ही पट्टी कापून घेतली आहे आणि ती आता ह्याला जोडून घेते आहे. पट्टी आता ती वरना जोडून घेतली आहे. आता हे लेसच्या आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती परत हे लेसची दुसरी साईड अटॅच करून घेते आहे. अशा पद्धतीने आपली आता ही फ्रीलसुद्धा तयार करून झाली आहे. मग अशी आपण कमळ तयार करून घेतलं आणि आता फ्रील तयार. आता आपल्याला ही फ्रील त्या कमळाला अटॅच करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी जो आपण मगाशी चौकोन तयार केला होता त्याच्यावरतीच थोडीशी स्पेस आधी ठेवून द्यायची आहे आपल्याला नंतर जॉईंट मारण्यासाठी, आणि नंतर पूर्ण चौकोनाला फ्रील लावून घ्यायची आहे. फ्रील अटॅच करताना व्यवस्थित आपल्याला खालचं अस्तरसुद्धा घ्यायचं आहे आणि फ्रील मी थोडीशी वरतीच लावली आहे, म्हणजे अर्धा इंच स्क्वेअरच्या आत घेतली आहे आणि अटॅच केले. कॉर्नरला बरोबर फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. क्रॉस फोल्ड करून घेतले तिथे आणि त्याच्यानंतर पूर्ण मी कंप्लीट केली आहे ती फ्रील लावून. ही फ्रील आता लावून घेतली आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घेतलं आहे आणि आपल्याला ही दोन्ही टोकं आता जोडून घ्यायची आहेत. जोडून घेताना हे असं उलटं घेऊन दोन्ही टोकं एकावर एक ठेवून बरोबर कॉर्नरच्या इथे जोडून घ्यायचं आहे.
ही आपली आता फ्रीलसुद्धा अटॅच करून झाली आहे. तो जो वरती कॉर्नरला मगाशी आपण स्पेस ठेवला होता तो स्पेससुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तिथेसुद्धा मी असं क्रॉस घेतलं आहे थोडंसं आणि मग जॉईन करून घेतलं आहे. आता जे काही आपण हे जॉईन केलं आहे ते आपल्याला कवर करण्यासाठी मी इथे लेस वापरते आहे. पण ही लेस अटॅच करताना खूप मोठे कष्ट घ्यावे लागतात, त्या पाकळ्यासुद्धा मध्ये येत असतात आणि आपल्याला व्यवस्थित कवर करून घ्यायचे आहे. आता हे आपलं kamal aasan with chaurang cover बनवून तयार आहे. हे तुम्ही गौरी गणपती मार्गशीर्ष महिन्यात किंवा नवरात्रीत कशासाठीही यूज करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा.